तळोदा येथील अमोल कोल्ड्रिंकच्या समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा या मागणीसाठी भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्सच्या आदिवासी संघटनांकडून दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फॉरेस्ट नाका संत गुलाम महाराज प्रवेशद्वार तळोदा येथे तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करणार आहोत रास्ता रोको आंदोलनाचे निवेदन मुख्याधिकारी नगरपरिषद तळोदा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे तळोदा यांना संघटनेकडनं देण्यात आले यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे सुनील पवार कार्यकर्ता शहादा दिलीप महिरे धडगाव तालुकाध्यक्ष विकास वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते भारत आदिवासी संविधान सेनेकडून दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्याधिकारी नगरपरिषद तळोदा यांना निवेदन देऊन तळोदा येथील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा या मागणीचे निवेदन देण्यात आले होते वीस दिवस झाले तरी अद्याप नगरपरिषद प्रशासनाने तळोदा येथे मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर कार्यालय बांधणाऱ्यांना साधी नोटीससुद्धा पाठवली नाही आमच्या लोकांना साधे घर बांधायला जागा नाही या रस्त्यांवर बांधलेल्या कार्यालयात वीज कोण पुरवतो पाणी पुरवठा कोण करतो याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे अशी प्रतिक्रिया भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी दिली आहे भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीरित्या हडप केल्या आहेत हे प्रकरण सुरू असताना शिवसेना शिंदे गटाचे तळोदा येथे मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून कार्यालय बांधून रहदारीला अडचण करून ठेवली आहे प्रवाशांना त्रास दिला जातोय अधिकारी नगर परिषद तळोदा हे पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असतील तर त्यांनी आपली खुर्ची सोडावी साधी नोटीस मुख्य अधिकारी देत नसतील तर ते असक्षम अधिकारी आहेत त्यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही रास्ता रोखो आंदोलनात आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयाचे विरोध करूच त्याचबरोबर या निष्क्रिय अधिकाऱ्यांचाही विरोध करणार आहोत या रास्ता रोखो आंदोलनात सर्व आदिवासी बांधवांनी व सर्वसामान्य लोकांनी मोठ्यात मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन आम्ही आदिवासी संघटनांकडून करत आहोत अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली कोल्ड्रिंकच्या ओल, समोर तडोदा शहादा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ तिथून हटवा या मागणीसाठी आम्ही आदिवासी संघटनांनी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोक आंदोलन आता करणार आहोत या जिल्ह्यामध्ये भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत भटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी बे रित्या हडप केलेल्या आहेत हे प्रकरण सुरू असताना त्याच शिंदे गटाच्या लोकांनी पुन्हा अशा मुख्य रस्त्यावरती रहदारीला अडचणी बांधलेली आहेत या कार्यालयाला हटवलं पाहिजे म्हणून आमच्या आदिवासी संघटनांनी सतरा जूनला पत्र देऊन सुद्धा माननीय जे इथले मुख्याधिकारी आहेत त्यांनी अद्यापही कार्यालयाला नोटीस पाठवलेली नाही आहे इथं माननीय मुख्य मुख्याधिकारी मुख्या जे आहेत एवढ्या क्लास वन अधिकारी असून तुम्ही साधे एक पत्र वीस दिवसात काढू शकत नाही तर तुम्हाला या पदावरती राहण्याचा अधिकार नाही तुम्ही तुमची खुर्ची सोडून टाका तुम्ही कुठल्याही पुढाऱ्याच्या दबावाखाली जर काम करत असाल तर ही नगरपालिका चालवण्याचा था तुम्हाला अधिकार नाही नगरपालिकेच्या मुख्य पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही तुम्ही जर पुढाऱ्यांच्या इशारावर जर काम करत असाल तर सर्वसामान्य जनतेला न्याय कसं काय देणार म्हणून आम्ही या रास्ता रोकच्या दिवशी या अतिक्रमण करणाऱ्या या कार्यालयाच्या या नेत्यांचा तर विरोध करूच परंतु तुमच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही विरोध करणार आहात कारण की तुम्ही सुद्धा निष्क्रिय अधिकारी म्हणून इथं आम्हाला दिसून येत आहेत संघटनेच्या पत्राचं जर तुम्ही दखल घेत नसाल त्याला जर उत्तर देत नसाल तर तुम्ही इथे बिलकुल या पदावरती राहायचं नाही येणाऱ्या रा काळामध्ये तुम्हाला सुद्धा या खुर्चीवर हटवण्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरू दिनांक सात जुलैला आम्ही आदिवासी संघटनांनी रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं आहे या रास्ता रोकोमध्ये सर्व आदिवासी बांधवांनी सर्वसामान्य जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आमचं आंदोलन यशस्वी करावं असं आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो जय बिरसा जय आदिवासी दोन हजार पंचवीस रोजी भारत आदिवासी संविधान सेना कडून माननीय मुख्य कार्यकारी नगरपालिका अधिकारी यांना आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांनी जे अतिक्रमण करून ऑफिस बांधले ते हटवण्यासंदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं परंतु हे स्थानिक अधिकारी कुठंतरी चंद्रकांत गोंशी यांच्या दबावामुळे कुठलीही नोटीस काढली नाही कुठलेही आदेश काढलेले नाही म्हणून आम्ही परत यांना निवेदन देत आहे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी फॉरेस्ट ऑफिसजवळ आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर या संघटनेकडून रास्ता रोखो आंदोलन करणार आहे कारण पत्र देऊन आता वीस पंचवीस दिवस झाले तरीही या डिपार्टमेंटने कुठलीही आमच्या पत्राची दखल घेतलेली नाही कुठंतरी आम्हाला असं वाटतं आहे की यांनी परस्पर यांना चंद्रकांत रोगवंशी यांच्यात धाक असेल म्हणून हे सीओ साहेब यांच्या दळपा दडपशाही खाली काम करताहेत मग आमचे आदिवासी बांधव जागापासून एवढं वंचित आहे त्यांना जागा, जागा उपलब्ध होत नाही घर बांधण्यासाठी आणि या पुढाऱ्यांना या अधिकाऱ्या या अधिकारी लोकांनी डायरेक्ट आदेश देत आहेत की तुम्ही तो ऑफिस खोला तुम्हाला पाणी फ्री देतो लाईट फ्री देतो म्हटलं हा कुठला न्याय आहे ही नगरपालिका कशासाठी आहे कोणासाठी आहे हे चंद्रकांत रोघवंशी यांच्यासाठी आहे असं आम्हाला दिसून येत आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स संघटना मिळून बायपास रस्ता फॉरेस्ट ऑफिसजवळ सात तारीख सोमवारच्या दिवशी रास्ता रोको करणार आहे याची दखल घ्यावी शासनाने जोहार जय आदिवासी जय आदिवासी सब्सक्राइब एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट